नाहीये. एक मोठी बातमी. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट आपल्याला देतील. सोमेश, एक मोठी मोठा निर्णय या ठिकाणी यूपीएससीने घेतलेला आहे. काय नेमके अपडेट आहे या संदर्भात?
सौरभ, हा जर निर्णय आपल्याला समजून घ्यायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला एकोणीस जुलैला युपीएससीने एक प्रेस नोट काढली होती, ज्या प्रेस रिलीजमध्ये युपीएससीने म्हटलं होतं की आम्ही पूजा खेडकर यांना प्रोव्हिजनल कॅन्डिडेचर त्यांचं का रद्द करू नये याबाबत शो कॉज नोटीस इश्यू केलेली आहे. त्यानंतर आज जेव्हा पूजा खेडकर यांच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद केला तेव्हा ते म्हणत होते की आमच्यावर अजूनपर्यंत civil service examination rules under कारवाई झालेली नाही. त्यांचं म्हणणं होतं की आधी आम्हाला दोषी ठरवलं गेलं पाहिजे आणि त्यानंतर मग नियमांनुसार आमच्यावर कारवाई केली जाऊ शकते. परंतु आज युपीएससीने म्हटलंय की नैसर्गिक न्यायतत्वानुसार आणि नियमांनुसार कोणत्याही माणसाला त्याचं म्हणणं मांडण्यासाठी एक ठराविक वेळ द्यावा लागतो आणि त्यानुसार तो आज दुपारी साडेतीन वा-, तीन वाजेपर्यंत वेळ देण्यात आला होता. परंतु पूजा खेडकर यांच्याकडून रिप्लाय आला नाही. रिप्लाय आल्यानंतर सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन रूल्स दोन हजार बावीस अंतर्गत पूजा खेडकर यांचं कॅन्डिडेचर रद्द झालंय, म्हणजे त्यांचं I A S पद रद्द झाल्यास जमाय, त्यांना दोषी ठरवलंय युपीएससीनी. आणि युपीएससीचे जे नियम आहेत की if found guilty shall be prosecuted, त्यानुसार आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अटकपूर्व जामिनाच्या बाबत, अ, उद्या जो कोर्टाचा निर्णय येणार आहे त्या निर्णयानंतर दिल्ली पोलीस देखील अटकेची कारवाई करू शकतात. युपीएससीने अतिशय महत्त्वाचा मुद्दा आणखीन मांडलाय, तो म्हणजे दोन हजार नऊ पासून दोन हजार तेवीस पर्यंत आम्ही पंधरा हजार विद्यार्थ्यांचे कॅन्डिडेचर चेक केले, परंतु आम्हाला पूजा खेडकर वगळता कोणीही दोषी आढळलेलं नाही. आम्ही पंधरा हजार विद्यार्थ्यांचे पंधरा हजार कॅन्डिडेचर चेक केलेले आहेत, त्यांच्यापैकी कोणी आम्हाला दोषी आढळलं नाही. ज्या प्रकारे गडबड ही पूजा खेडकरांनी केली तशी इतर कोणीच केलेली नव्हती असं युपीएससीने आपल्या प्रेस रिलीजमध्ये म्हटलंय. त्यासोबतच युपीएससीचं म्हणणं आहे की आम्ही एसओपी पूर्ण रिवाईज करणार आहोत, जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे उमेदवारांचे एकूण कागदपत्र तपासण्यापासून ते उमेदवारांचं कॅन्डिडेचर फायनल करण्यापर्यंतची ही एसओपी आम्ही रिवाईज करू असं देखील युपीएससीने म्हटलेलं आहे. त्यामुळे अतिशय मोठी बातमी आहे की पूजा खेडकर या दोषी करार युपीएससीने ठरवलेल्या आहेत आणि आता युपीएससीने या दोषी करार ठरवल्यामुळे याचा परिणाम पूजा खेडकर यांच्या कायदेशीर भवितव्यावर होऊ शकतो, कारण त्यांच्या विरोधात जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे फौजदारी गुन्हा, त्या गुन्ह्यामध्ये देखील हा मोठा पुरावा ठरू शकतो.
बर,
सौरभ,
निश्चितच आज जी कोर्टामध्ये जी सुनावणी झाली अटकपूर्व जामिनासाठी त्या संदर्भात सुद्धा उद्या निर्णय येणार आहे. चार वाजता तो निर्णय येईल, त्याचा या आजच्या निर्णयावरती कसा परिणाम होणार आहे?
नाही, नक्कीच सौरभ, त्याचं कारण असं आहे की नियमांचा दाखला देत म्हणजे पूजा खेडकरांचा जो संपूर्ण युक्तिवाद होता आज कोर्टामधला, तर तो एक प्रकारे असा होता की प्रत्येक कायद्यातील पळवाट ही पूजा खेडकरांनी वापरली होती. उदाहरणार्थ त्या म्हणाल्या की माझे आई वडील श्रीमंत असले तरी ते घटस्फोटित आहेत, त्यामुळे मग वडिलांच्या श्रीमंतीच्या आधारावरती माझं क्रिमिलेअर ठरवता येत नाही.
बर
त्याचवेळी त्यांनी मग तेव्हा सरकारी वकिलांकडून कोर्टात डिक्री दाखवण्यात आली की जर त्या, त्या घटस्फोटित असतील तर यांची कस्टडी कोणाकडे होती. मग त्यांनी म्हटलं की आम्हाला नियमांतर्गत आधी दोषी ठरवलं गेलं पाहिजे युपीएससी कडून आणि मग आमच्यावर एफ आय आर दाखल झाला पाहिजे, आधीच माझ्या विरोधात एफ आय आर का दाखल केला असंही त्यांनी म्हटलं होतं.
बर
तर युपीएससीने आज दुपारपर्यंत वेळ दिला.
निश्चित. सोमेश सोमेश थोडंसं थांबवतो. अविनाश धर्माधिकारी आहेत, माजी सनदी अधिकारी, ते सध्या आपल्यासोबत फोनवरती जोडले गेलेले आहेत. सर, एक मोठा निर्णय युपीएससीने घेतलेला आहे.